फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या एका तरुण महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याच्या प्रकरणात धक्कादायक वळण आलं आहे. आत्महत्येपूर्वी डॉक्टर तरुणीने आपल्या हातावर सुसाईड नोट लिहून दोन पोलीस कर्मचाऱ्यांची नावे नमूद केली असून त्यांच्यावर अत्याचार आणि मानसिक छळ केल्याचे आरोप केले आहेत. त्यामुळे सातारा जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. मृत महिला डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्येपूर्वी आपल्या हातावर लिहिलेल्या संदेशात दोन व्यक्तींची नावे स्पष्टपणे नमूद केली आहेत. त्यात PSI Gopal Badne यांनी माझ्यावर 4 वेळा बलात्कार केला असा गंभीर आरोप केला आहे. तसेच पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर याने मला सतत मानसिक त्रास दिला असा उल्लेखही सुसाईड नोटमध्ये आढळून आला आहे. काही महिन्यांपूर्वी वैद्यकीय तपासणी संदर्भात डॉक्टर मुंडे आणि काही पोलीस कर्मचारी यांच्यात वाद झाला होता. त्यानंतर डॉक्टर मुंडे यांच्या विरोधात चौकशी सुरू होती. आपल्यावर अन्याय होत असल्याची भावना त्यांनी वेळोवेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांपुढे व्यक्त केली होती. माझ्यावर अन्याय होत आहे, मी आत्महत्या करीन असं संबंधित मृत डॉक्टरने म्हटल्याचेही समोर येत आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित दोन पोलिसांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश दिल्याचेही समजत आहे. पालकमंत्री शंभूराजदेसाई यांनीही पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांना या प्रकरणी कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत.
माझी पुतणी डॉक्टर संपदा मुंडे हिनं काल अचानक आत्महत्या केली. आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न सांगता, नोटिंग न लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली. आणि तिनं मधून मधून असं सांगायचे आम्हाला की मला पोस्टमार्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे, असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी सुसाईड करीन असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला.
त्याच्या अगोदर त्यांनी लेखी तक्रार दिली त्यांना?
ते लेखी तक्रार दिली होती DYSPकडे. त्याचं आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही की पोस्टमार्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे, आणि तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं सुसाईड करण्याचे बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होती की मला असा त्रास व्हायला लागला तर सुसाईड करील.
भावना
बाकी आम्हाला बाकी त्याच्यातलं पुढचं काही माहीत नाही.